आज काय चाललंय बघा.
आज आहे परत जागरण गोंधळ आमच्या गावात. शिवचे पप्पा गेल्या जेवायला, मग आता आमची चालल्यात अंड्याच्या पोळ्या.
आणि मैत्रिणींनो, काल तुम्हाला व्हिडिओ आला नसल, आभार
आलाच नाही त्याबद्दल आभार, आभार मानते.
आभार नाही ग, त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करते.
असं म्हणतात होय, मला कुठं माहिती आहे कसं म्हणते ती, मी आपले आभार म्हणते. मला नाही एवढं काय कळत, आमच्या वेळेस नव्हतं असं काय. काय म्हणावं काय सांगावं.
आणि काल मम्मीनं का व्हिडिओ नाही आला माहिती का? आमच्या इकडं लाईट गेली ती पहिली, म्हणजे पाऊस आलता आणि लाईट गेली म्हणून आम्ही घाईघाईनं सगळ्या गेलो तिकडं मॅट बीट वाढाय, कुठे जाखायला हे कराय.
लाईट गेलती, पाऊस आलता,
आणि मम्मी आली घाईघाईनं, लापशी केलेली काल, म्हणजे व्हिडिओ दाखवू लापशीचा. लापशी राहिली, मम्मी गेली घाईघाईनं बाहेर आणि मम्मी मॅट आणली मॅटात आणि मॅटच्या खाली नेमका विंचू होता.
तो विंचूच चावला.
अशी टनाटन उड्या आणल्या नाही तिनं, कसल्याच उड्या नाही आणल्या, मम्मीला काहीच नाही झालं.
आता उड्या हाणून मैत्रिणींना तुम्ही सांगा, सांगायचं कोणाला. शिवच्या पप्पा कामावर आलतेच, घरात बी नव्हतं आला, आजी एकटी.
आणि पप्पांना
मग उड्या हाणून कोण करणार आहे आपलं
हिला काय झालं, चावली म्हणती अगं पळ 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 पळ, पहिलं माझ्या पायात काच,
काय आहे बघ. आणि ती पायाला होतं विंचू, मला वाटलं काचच शिरली, ते डंका मारल्याबरोबर एवढा.
आणि हे ओढून काढती या मम्मी.
मग मी हातानं विंचू काढला, मग विंचू बघितल्यावर टाकला, मला वाटलं काचच आहे.
आणि परत दाकड्याने मारा गेली, त्यांनी परत हात धरला, डंक मारायच्या आधी सोडला.
परत हात धरला असता सोडला कस तरी, आणि मला कळलंच नाही म्हणजे विंचू आहे म्हणून. मला वाटलं काय आहे म्हणून काचच शिरले, असं काच सारखं एवढंच नुसता पायात इकडची तिकडं घेतलं.
हा मला म्हणते पळ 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 मोबाईल घेऊन ये.
तिला अंधार होता, तिला म्हणलं मोबाईल दाखव, मोबाईल दाखव, काच शिरली का काय. ती काच नसून विंचूच होता. मला वाटलं काच म्हणून मी वडाय गेली, ती विंचूच हातात.
आणि ना काल आमचे जेवण पण फार दहा वाजता झाले आणि पप्पा आल्याला म्हणलं पप्पा पप्पा मम्मीला ना विंचू चावलं. पप्पा म्हणलं काय झालं, असंच केलं पप्पांनी.
त्या पप्पांना आणि आजीला विंचू लय चढतो ना, त्यामुळे ती भिली.
मम्मी
मला नाही काय म्हणजे मला काय वाटतच नाही, मला एवढा नाही त्रास झाला.
आणि ना
पण आमच्या इथे एक आजोबा उतरवतात, त्यांना लगेच उतरव.
त्या त्यांच्याकडे मम्मी गेलेली नेमकी, मग तो पाला आणायचा होता, मग पप्पांनी पाला आणून दिला पटकन, मग उतरावला कसा तरी.
बधीर झालता पाय पार, अशा खुब्यापर्यंत काळा गेला त्या शिर धरूनच. पण आतापर्यंत अशा झणझण येत होत्या बोटाला पायाच्या, पण आता नाही काय होत. ती म्हणते जेवढ्या वेळपर्यंत येतो ना, म्हणजे वेळ चावलेला असतो ना, तेवढ्या वेळपर्यंत ते चढतो.
एकदा अनुभव, होय एकदा
थोडं दुखत होतं आज, पण थोडं धक्का लागलाय, आता नाही काय होत.
एकदा अनुभव घ्यायलाच पाहिजे. लय दुखत का?
हम्म अनुभव काय सोपा आहे का? मला नाही बाई, पप्पांना
सगळेच म्हणतात विंचूचं काम लय अवघड.
आजीला आणि पप्पांना चढतो, मला नाही चढत. ती केली शिवला मिठाची.
नाही बाई, बाल्याने ती सापन सापागतच असतो मग म्हणाव, मग त्यांनी लगेच जातोय
नाही नाही मला काय वाटत, कारण मला पहिला पण चावला होता.
वरचा तिकीट. आणि मी तर नुसती रडायलाच लागलो, म्हणलं काय झालं तर.
गाया घेऊन रानात गेलती आणि सरपण काढलं, सरपण डोकं घेतलं तेव्हा दीदी लहान होती, आणि सरपणाचं वजन टाकाय आली आणि धरलं जिथं तिथंच विंचू होता आणि चावला. तरी पण मी आणलं लांबपर्यंत वजन रोडला आणून ठेवलं. रोडला आणून ठेवल्यावर परत न टाकल्यावर बघितलं काय आहे ते, तर त्यात विंचू पार डोक्यावर आणला विंचू लांबनं सरपणाच्या वजात, तरी मला कळलं नाही तिथं विंचू आहे म्हणून.
आणि
आणि मग घरी संध्याकाळी पार पाच वाजता, चार वाजता चावलेला, पाच वाजता गाया घेऊन घरी आल्यावर मग उतरवाय गेली. तेव्हा पण नव्हतं मला काय, मला माहित होतं मला काय होत नाही, पण रात्री जरा.
आणि ती बरं आहे आमच्या इथे ती बाबा उतरवतात, नाही तर कोण उतरवायचं आणि काय करायचं.
आणि त्यात कसं झालं, पाऊस आणि ती संगच अंधार, लाईट काहीच नाही, मग व्हिडिओ नाही काही नाही.
संगच त्या बाबांनी पण मम्मीच्या कानाच्या दुसरीकडे सोडलं.
ते आजोबांना दिसलं नाही, त्यामुळे त्यांना दुसरीकडे सोडलं. ते औषध बनवलेलं परत सोडलं. लय वैतागून पाऊस पण असा आलता ना, पंधरा वीस मिनिटच लय बद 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 वार त्यात.
आणि ती काय असं ते टायमिंग आणि ती कावळा बसायला आणि फांदे मोडायला.
आणि आजीची घाई दवाखान्यात जा. आता रात्री अंधार झालता, साडेसात पावणे आठ वाजलेले, आणि कोण नेणार तरी दवाखान्यात. तिचं पप्पा तर आलंच नव्हतं त्यावेळेस, नंतर ना आलं.
मग काय काल लय काल लय फजिती झाली.
फजिती म्हणजे काय, लय फजिती. पाऊस आला ना खेडेगावात असलंच काहीतरी कुटाणा चालू होत्यात लगेच.
हम्म.
कारण रात्रीचं एकच कसं शहरात कपडे बिपडे आतमध्ये ठेवली की झालं, तसं खेड्यात सगळं झाकायचं, कुटी मशीन झाकायची, गाय आत बांधायच्या, गायांचं बसायचं, मॅट आत टाकायचं, लय असतो खेड्यात कुटाणा.
तर ही काय आहे? आणि ना त्यात मग आज तुम्हाला मम्मी ना लय चकाचक दिसत असल.
झालं शिवला जेवायला.
मम्मीनं घातलंय, मम्मीनं घातली नवी साडी आणि काल पण घातलेली नवी, पण कालची काय काल लय कुटाणा.
मी साड्या वापराय काढले ते. हा, कालची नवी साडीची हवा घालावली विंचून.
हम्म.
ती गाय आजारी होती, त्याचं पण टेन्शन डोक्यात, आणि ती सगळंच चालले.
आमच्या गायला तर इतकी औषध आणल्यात ना, किती कितीची आहेत ग?
लय महा लय पैसे गेले, पण जाऊ द्या, मरू द्या पैसे.
लय पैसे गेले काय माहित, पण कितीची आहे
जनावर चांगलं असलं दावणीला तर टेन्शन नाही.
लय. म्हणजे असं बॉक्स असतो का आपला, मम्मीला वाटलं आंबेच आणलेत, पण एवढं मोठ्या बॉक्समध्ये आंबे, बिसलरीच्या बाटल्यांच्या बॉक्सच्या डबल बॉक्स आहे.
म्हणता दुखणं आल्यावर काय करायचं जनावराला.
पण त्याला आता दहा सलाईंच्या बाटल्या लावल्यात, पाच मोठ्या आणि पाच बारक्या.
सकाळी सात लावलेले.
हा आयुष्यपत
हा, लय अवघड आहे गायांचं. एक तर नाही दुधाला बाजार मैत्रिणीनं, आणि त्यात हे असं असा कंटाळा येतो, पण काम तरी काय करायचं शेतकऱ्याला.
सात आणि पाच किती?
असं कुठं कामाला रोजा जायचं म्हणलं तरी.
एका दिवसात एका गायला सतरा सलाईंच्या बाटल्या लावल्या, म्हणजे त्या गायची अवस्था काय.
हा,
बाय बाय, लय अवघड आहे.
काय आता आपण प्रयत्न करणं काम आहे. शेवटी माणूस आणि जनावर ह्यात काय फरक आहे का? आपण त्याला लहान लेकरासारखा जीव लावून सांभाळतो, दुखणं आल्यावर विकून टाकायचं. शिवच्या पप्पांना शिवच्या पप्पांना लय वाईट वाटतं.
नाही विकून नाही टाकायचं, हे विकून टाकाय नाही पटत.
तिची आई वा अशी म्हणजे मरण मरली तिची आई, तिच्या लांबली, मग तिला दूध पाजायसाठी आम्ही दुसऱ्यांची गाय आणली, तिला दूध पाजून मोठं केलंय.
लय भारी गाय.
आणि तिच्या मागची व्याप लागले, त्या शिवच्या पप्पांना लय वाईट वाटतं.
मम्मीला आमच्या ना मोबाईल मध्ये नाही काय दाखवशी वाटत. कसं आहे हा,
गाय दाखवूशी वाटायची काय नाही, असं म्हणजे जनावरांना दाखवायचं काय नाही, पण कसं दाखवायचं असं वाटतं ना, म्हणून नाही दाखवत आम्ही.
मग काय
गुरं ही जास्त नाहीच दाखवत.
काय तुम्हाला आता म्हणजे हा कोणाला नाही आवडत.
कोणाला आवडतं बघाय, कोणाला नाही आवडत. खेड्यातल्या लोकांना गाया गुरं शेळ्या बघाय आवडते, शहरातल्या लोकांना नाही ना आवडत आहे. आपण कशाला दाखवायचं म्हणून नाही दाखवत आम्ही कधी गाया बिया धारा बिरा काढताना. का फक्त त्यात ना, हा ना, त्यातलं फक्त असं म्हणजे शिवचं व्हिडिओ तरी असतात पिल्लांसोबत, पण आपण आम्ही कधी दाखवतच नाही, कारण कोण कमेंट पण करत नाही की तुम्ही काय दिवसभर म्हणजे असं रुटीन दाखवा काय असतं, मग कशाला दाखवायचं.
मग काय म्हणताल नुसते रानगट्टीचे आहेत का काय? हा कुणाला आवडतं. हा तुम्ही करत जा ना, तुम्हाला काय बघायचंय आमचं डेली रुटीन.
ज्यावेळेस तुम्ही तुम्हाला जे बघायचंय खेड्यातलं ते आम्ही दाखवू तुम्हाला.
आणि लोणचं पण मैत्रिणींना एकच नंबर झालं. यंदा उलट उन्हाळा काम काहीच करता आलं नाही, दुखणे दुखणे लागल्यात. आता झालं गायचं दुखणं झालं की शिवचे पप्पा म्हणतात आजीच्या डोळ्याचं ऑपरेशन करायचं.
आता हे सगळं झालं पण आपण काय करतोय ते सांगा, नाही तर काय करायचं.
हा, आज चपात्या आहेत शिल्लक. आणि रात्री लापशी बनवलेली ते व्हिडिओ तुम्हाला सांदोऱ्याचा शिरा दाखवायचा होता, पण त्या विचूमुळं काय जमलाच नाही.
आता उद्या परवा.
आता परत कधी केल्यावर दाखवू. आता उद्या कोणवारी शनिवार, रविवारी कोंबडाच कापायचा आहे आमचा. कोंबडाही मोठा आणि तो जातोय दुसऱ्यांची तर मोकार भांडणाला कार होतोय ना, बडबड करते ते.
मग काय तुम्ही ना आम्हाला आणि
आता त्याला काय आपण जा म्हणतोय वे, त्या म्हणते त्या कोंबडा येतोय मग आमच्या कोंबड्यात घेऊन जातोय. मग आता कोंबड्याला काय म्हणायचं त्यांच्या कोंबड्या नको जा आणायला जाऊ.
मग काय
कोंबड्याचं मुक प्राणी, आता त्याला बांधून आणि डालून तरी किती दिवस ठेवणार आहे, म्हणून आम्ही काय करणार आहे,
आणि आम्ही आमच्या ना सगळं तुम्हाला म्हणजे आपलं असल्यागत सांगतो.
तुम्ही कुटुंबच आहे आमचं एक प्रकारचं.
मग काय तुम्ही आम्हाला सपोर्ट करा.
तुम्ही आम्हाला सपोर्ट करा, तुम्हाला जसे व्हिडिओ पाहायला भेटतील तसं आता आम्ही पण हे व्यक्त करतोय, म्हणजे आम्हाला पण कोणाला तरी सांगावं असं वाटतंय ना, म्हणून आम्ही तुम्हाला सांगतोय.
हा आपलं म्हणून.
हा ना, तुम्ही काय आमचंच आहेत.
इथं कांदा कांदा घेतलाय
आता कांदा आज टोमॅटो आहेत पण ती पिक्की नाहीत, कच्चीच आहे, त्यामुळे टाकली नाहीत.
कच्चीच आहे.
मग आज नुसते
शिवला दिली एक आणि इथं चालली.
हा
आणि आता काय लही आहे आणि गाय आणि ते आजारी पडल्यावर काय सुचत नाही.
बटाट्याची भाजी पण आहे सकाळची, भात केलाय आणि चपात्या केल्यात, बटाट्याची भाजी.
आणि तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक करत जा.
तुम्हाला सकाळचा व्हिडिओ कधी दाखवला पण नाही, तुम्ही पण नाही म्हणलं आम्हाला सकाळचा तुमचा व्हिडिओ दाखवा, मग म्हणल्यावर दाखवू, तुम्ही म्हणला पण नाही, त्यामुळे आम्ही पण नाही दाखवलं.
सकाळचं हा
काल त्यात काय झालं, मला माझी चूक कळली. काल ना मी ही नाही केलं ना, पौर्णिमा होती ना, मग पाच घरी मागाय पाहिजे होती ना, मी काय मागितलंच नाही.
पौर्णिमा होते काल,
गाय आजारी होती त्या टेन्शनमुळे मला पण नाही एवढं म्हणजे मनापासून बाहेर पडूशी वाटलं, मग मी मागितलं नाही. मला रात्री रात्री वाटलं ना मनाला की आपण नाही गेल्यामुळेच आपल्याला आज असं झालंय.
शिक्षा दिली देवीने. मग काय
तर जाऊ द्या मरू द्या, आता परतच्या पौर्णिमेला जाईन मागीन, म्हणजे माझं चुकलं.
तुम्हाला बघायला पण भेटेल शक्यतो मोठा, शक्यतो म्हणजे घरोघरी गेलेला नाही असं येताना बिताना.
आता कसं कोणाच्या घरी पाच घर मागायची म्हणलं तरी जायचं आपण, मग त्या परडी भरणार ना, त्यांना नसेल आपल्या व्हिडिओ द्यायचं तर आपण बळ नाही ना कोणाला म्हणू शकत.
नाही नाही त्यांच्या घरी कशाला काढायचं, आपल्या घरी काढायचं येताना बिताना.
हा ना, मग आम्ही काय काल केलं, घरीच परडी भरली आमच्या घरी, आणि एक आलत्या मावशी परडी घेऊन, त्या म्हणल्या जाऊ दे मग माझ्या परडीतलं तुझ्या परडीत भरते, मग त्यांना भरलं आणि त्यांची नवीनच परडी होती ना, मग पीस वीस वटी बिटी भरली मग मी त्यांच्या परडीची आमच्या घरी, मग त्यांना त्यांच्या ह्यानं हो का दोन शिवला दिली मिठाची करून, एक आता आजीला आणि एक दीदीला आणि एक मला, असं आहे.
हा
आणि शनिवारी तुम्हाला गावरान कोंबड्याचा बेत पाहायला भेटेल, रविवारी, शनिवारीच म्हणते,
आता उद्या तर शनिवार, रविवार.
रविवारी दाखवू तुम्हाला.
आणि आम्ही काळूबाईला जायचं काय का आता लय म्हणजे नाहीच.
आता काळूबाईला जायचंय, पण म्हटलं वाईट गाईला बरं वाटल्यावर जाऊ. आता तुळजापूरला आजी जाऊन आली आहे, मग ते पण परड्या भरायच्यात, मग म्हटलं काळूबाईला पण जावं आणि त्या पण पाच सहा वाजता घालाव्या, सगळंच होईल. आता तुम्हाला व्हिडिओ भारी भारी बघायला भेटते आमचं, कारण आमच्या गावात आता सप्ताह बसणार आहे अठ्ठावीस तारखेला, आता उद्या तर असेल पंचवीस तारीख.
चोवीस पंचवीस सव्वीस चार दिवसांनी, चार पाच आमची पण पंगत आहे.
हा मग चार दिवसांना सप्ताह बसला ना, मग आमची पण पंगत आहे आमच्या घरी एकादशीची पण.
आता येणार एकादशीला आमच्यात पंगत आहे ना, मग वारकरी लोक जेव्हा येणार आहे, शेंगदाण्याची आमटी बनवायची, वरीचा भात बनवायचा, खिचडी काय माहित आता बनवतोय का नाही, केळी आणायच्यात शिवच्या पप्पा म्हणतात.
खिचडी बनवायची ना का नाही?
आणि न खाणाऱ्यांना पिठलं भाकरी करायची, पण मी म्हणते कसे पिठलं भाकरी करण्यापेक्षा शेंगदाण्याच्या आमटीवर बाजरीची भाकरी छान वाटेल, भात घालता येईल थोडासा.
हम्म.
मग बघू आता वारकरी जेव्हा आल्यावर पण तुम्हाला व्हिडिओ सोडू. आणि गावातलं पण थोडंफार दाखवू. पाच वाजता तर लय भारी असतं, पाच वाजता तर अख्खी लोक टाळ घेऊन नसतात.
थोडंफार म्हणजे व्हिडिओज बनवू आम- काय असतं. हा.
मी गेल्या वर्षी शिवला घेऊन बघायला गेलती ना, लय भारी, येऊशीच वाटत नाही, पण पाच वाजता नेमकं गायांचं काम असतं आणि गावात कार्यक्रम चालू असतो.
मी जाईल की पप्पा असल्यावर, पप्पांसोबत.
मग आता परत मग गेलो ना तुम्हाला नक्की दाखवून. ते आता आमच्या इथं कसं आहे, संध्याकाळचं रोज रोज संध्याकाळी सात दिवस जेवण आहे, सातव्या दिवशी सप्ताह असतो समजा, सहा दिवस जेवण आहे असं. आमचं गाव पण मोठं आहे ना, मग वस्ती वस्तीतले लोक चार पाच जण मिळून करतात जेवण. तिथं सगळ्या गावातल्यांना जायचं, कीर्तनाला जाईल ते जेवणच करून घरी यायचं.
पण ना तुम्हाला
मग आम्ही धारा बिरा काढतो घरी आणि जातो मग कीर्तन ऐकतो.
तुम्हाला शॉर्ट तुम्हाला शॉर्ट पण बघायला भेटेल, फुल पण बघायला भेटेल, जास्त करून शॉर्ट.
कीर् कीर्तनाचा ना शॉर्ट व्हिडिओ काय ते कीर्तन ना सातला चालू होतं आणि नऊला संपतं, मग नऊला जेवण चालू होत्यात.
फुल. हा. नऊच्या पुढं.
हा नऊला म्हणजे लोक थांबत नाहीत ना जेवाय, मग लवकर कीर्तन नाही ना मग लोक नऊला जेवण केलं सातला की जाताल घरी निघून, कीर्तनाला थांबायची नाही म्हणून जेवण तसं ठेवलंय.
आता आपण सगळे गेला पप्पांनाच. भारी.
गेल्या वर्षी तर बारा दिवस आमच्या गावात म्हणजे सप्ताह बसतो ना, बारा बारा वर्षाची दोन तप पूर्ण झाली, म्हणजे चोवीस वर्ष झाली.
चोवीस.
म्हणून ही पंचवीसा वर्ष. मग गेल्या वर्षी तर बारा दिवसात सप्ताह ठेवलेला नाही.
मी पुण्याला होती नेमकी.
हम्म ही दिदी नव्हती इथं, आम्ही जायचो शिव कशाचा बसून देतो, तिथं दुकान आहे किराणा मालाचं, शिव तिकडेच पळायचा, बसूनच देत नव्हता.
हा, पप्पांनाच ह्या वेळेस पण घरी ठेवायला लागेल, आपण सगळे जाऊ.
हा ना, पप्पा थांबतेत मग घरी. वाडायला पण असतात बाबा, लेडीजला लेडीज असतात, जेंट्सला जेंट्स असतात वाढायला.
तुम्हाला एखादं दोन.
हे तुम्हाला तिथलं पण दाखवू थोडंफार शूट करून.
हा, आमच्या आमचं गाव लय भारी आहे. फक्त ना असं जरा ग्रामीणच आहे, पण आता व्हायला लागलंय.
आपलं खेडेगावातलं वातावरण कसं असतं मग.
शेवटी खेडेगावच आहे काय आपल्या खेड्यातलं. आता व्हिडिओ पण नाही झाला अजून मोठा, अकरा मिनिटाचा, आज थोडा मोठाच करू. आणि ना
काल काय व्हिडिओ नाही सोडला, आम्हाला पण वाटलं कसं तरी, पण रात्री गेलेली लाईट सकाळीच आली आठ वाजता.
सकाळी आले अगं,
रात्रभर लाईटच नव्हती, लय गरम व्हायचं घरात, लय गरम झालं रात्री, आणि मच्छर पण चावलं.
इतकं गरम झालं ना.
पाऊस आला थोड्याच वेळ, पण लाईट गेली लय वेळ.
मग काय आम्ही तो का मम्मी ती ड- हे दे ग, मी लोणचं दाखवते.
लोणचं तर लय छान झालंय मैत्रिणींनो. आता उद्या ना दुपारनं लोणच्याची क्लिप काढून ठेवीन तुम्हाला, ती जास्त लोणचं येते दाखवायला.
हा मैत्रिणींनो
आता ही तेल बाहेर येतंय ना, मग मुंग्याच लागतात, म्हणून आम्ही असं घालून ठेवलं ह्याच्यात.
दे इकडे मी दाखवते. आता आपण ना असं काय लोणचं पापड वगैरे पण तुम्ही सपोर्टच नाही करत तर मग करून ठेवायचं आणि कुणालाही करायचं आहे का नाही, असं पण होतं ना. पण गायांमुळे आम्हाला हम्म.
हा ना, गाय आम्हाला गायांचं ह्याचं काम असतं ना.
चार पाच लहान मोठे गुरं इथं, शेळ्या इथं, मग त्याचं पण करावं लागतं ना मैत्रिणींना. शिवचे पप्पा जात्यात कामाला, बाकीचं आम्ही काही करू, पण आपला चॅनेल मोठा झाल्यावर तुम्हाला काहीतरी आमचं बनवलेलं आवडेल ते आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू.
लोणचं पापड नाही जर. हम्म मग असं झालंय.
तुम्ही सपोर्ट केल्याशिवाय काहीच होणार नाही.
खाली तेल बघा,
तुमच्या सपोर्टची गरज आहे आम्हाला.
लय भारी लोणचं झालंय.
आणि पाऊस तर ना आमच्या इकडं सारखाच होतो या, ओलीला ओलच फसावतोय. आम्हाला ऊसाची लागण करायची अजून, आमचं वाट्याचं रान आहे त्यात, पण आम्हाला हीच होता येईना या.
हम्म काय ती ना आम्ही ती रान नाही तुम्हाला दाखवलं, आम्ही दाखवू लागण करायच्या टायमिंगला.
आता लागण उद्या सरी काढायची म्हणतात, पण आज नाही पाऊस आला तर. पाऊस तर सारखाच येतोय. आता टाकऱ्या मारून ट्रॅक्टर गेलाय सहा वाजता पार.
आम्ही
आता हे करायचंय. आणि त्या गायच्या दुखण्यानं पण डोकं हँग होतंय.
आमच्याकडे एक वाटेनी आहे आणि दोन घरची,
रान किती थोडंच आहे आम्हाला.
थोडीशीच वाट्याचं पण थोडे.
हा ना, लय नाही पण तेवढं तरी कराय कोणाला वेळ आहे. शिवच्या पप्पा जात्यात गाडीवर, आजीला घरी शिवला सांभाळावं लागतं आणि घरात एवढं तेवढं काम करावं लागतं.
मैत्रिणी तुम्ही आम्हाला कमेंट करत जा. एक आहेत मम्मी ताई आहेत त्या, कोण काय त्यांचं नाव
नाही माहित मला, पण त्या ताई कमेंट केलेल्या.
आहे, मीना ताई, मीना मीना ढडे का काहीतरी असंच आहे.
हा
मग त्या त्या कमेंट करतात तसे तुम्ही पण कमेंट्स करत जा आम्हाला. आणि व्हिडिओ कसा आवडत बघायला ती पण सांगत जा.
हा ना, हा ना. आपलं खेड्यातलं आमचं साधं भोळं जीवन. आम्हाला शहरातली सवय नाही, आम्हाला शहरात कधी गेलेलो नाही ना, आम्हाला शहरात करमणार पण नाही. आता शिवच्या दोन चुलत्या शहरात आहेत पुण्यात, पण त्या या या म्हणतात, पण आम्हाला वेळ पण नसतो. आम्ही कधी, मी मोठ्या चुलतीनं शिवच्या घर घेतले पुण्याला, पण आम्ही ते बघाय पण नाही गेली.
हम्म
सगळी जाऊन आल्यात. आजी शिव पण नेलता शिवच्या पप्पांना, गौरायांना साड्या घेतलेल्या दिदीनं मोठ्या.
हा आम्ही गेलेलो की.
ती शिव दिदी आणि शिवचे पप्पा आणायला गेलते.
आणि तिथे ते कामाला जाते ना, शिक्षण करत करतच करते ते.
तिनं स्वतःच्या पगारातून साड्या घेतलेल्या गौरायांना, दोन दी गौरायांना.
हा देवीन
मग शिव शिवचे पप्पा आणि दिदी गेली ते आणायला, पण मी काय गेलीच नाही. मी गायांकडे होती रानात तेव्हा गेलते. या या म्हणतात की सारखी या या म्हणतात, पण आम्हा मी जात नाही या गुरांसाठी, नाही ना जाऊन जमत.
आता माग तुम्हाला ह्या घरात ना आपल्याला स्वयंपाक करायची ह्याची सवयच नव्हती, आत्ता सवय लागून गेली.
सवय लागली म्हणजे मैत्रिणींनो प्रॉब्लेम आला ना मग देवाला ह्याला पण नाही ना चालत. तर लहान पोरं कशी करतायत, हटकून जात्यात, जाऊ नको म्हणून तिथं. त्यामुळं असं वाटतं की नको, आपलं बाहेरच बरं आहे.
मम्मी तो गॅसचा पाईप चिमलाय का काय ग खाली?
नाही चिमला तिथं खाली पोकळ खड्डा आहे मैत्रिणींना.
अरे हा पोकळे.
आता थोड्या दिवसात असं करायचं आपल्याला, एवढं ना असं उंच कट्टा बनवून त्याच्यावर गॅस ठेवायचा आणि छोटी भांडी घरात ती इथं गुतू आपण, म्हणजे काय होईल थोडक्यात पसारा आवरेल.
हा तू नाही पुरायची भांडे.
थोडीच भांडी ठेवायची आपण आतल्या घरातनं कुठं लांब आणायला आहे. फक्त कसं चार दिवस पोरांना देवाला शिवू नाही ताट आहे ना आपल्या आपल्याकडे तुळजापूरचं, त्यामुळं तसं करायचंय, थोडंच ठेवायचं इथं.
हा तेवढे दोन दोन पातेली, दोन चार ताट बसतील, दोन तांबे ही सगळं बसेल.
इथं मी कसं मांडून ठेवलाय पसारा.
जाऊन दे, आता पंधरा मिनिटाचा व्हिडिओ झालाय. तर व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही आम्हाला लाईक करा, शेअर तर काय आता म्हणू शकत नाही, तर असं द्यावाचं वगैरे व्हिडिओ असेल तर शेअर करा म्हणतो, पण आमच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा.
नवीन कोण असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. खूप सारं प्रेम द्या, आशीर्वाद द्या. धन्यवाद. Bye bye.